Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी उत्तम ओव्हाळ. बीड भूषण लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. करोडो रुपयाची उलाढाल करणारे ऑफिस, पाटबंधारे ऑफिस क्रमांक एक मध्ये पहा शौचालयाची काय अवस्था आहे. शौचालयामध्ये चक्क दारूच्या बाटल्या आपल्याला पाहावयास मिळतात. दारू, गुटखा याशिवाय कसल्याही प्रकारचा दुसरं तुम्हाला काही पाहायला मिळणार नाही. या शौचालयामध्ये स्वतः कर्मचाऱ्यांना सेपरेट शौचालय आहे व इथे येणाऱ्या जाणाऱ्यांना हे शौचालय बांधण्यात आलेलं आहे. पण या शौचालयामध्ये एवढी दुर्गंध आहे की इथे पाटबंधारे क्रमांक एकमध्ये कर्मचाऱ्यांना सध्या बसू वाटते का नाही असा प्रश्न निर्माण होत आहे. या दुर्गंधीकडे कसल्याही प्रकारचं लक्ष दिलं जात नाही. आता पंधरा ऑगस्ट आहे तरी या ठिकाणी शौचालयाची कसल्याही प्रकारची साफसफाई नाही. या शौचालयामध्ये बिसलरीच्या बाटल्या व देशी दारू, विदेशी दारू या बाटल्याचा साठा आपल्यास पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकतात की पाटबंधारे ऑफिसमध्ये किती घाणीचे साम्राज्य आहे ते. कमीत कमीत येणाऱ्या जाणाऱ्याची जरी आरोग्याची काळजी नाही घेतली तरी कर्मचाऱ्यांनी व अधिकाऱ्यांनी इथल्या स्वतःच्या आरोग्याची तरी काळजी घेतील का असा प्रश्न निर्माण होत आहे. आपण पाहू शकता शौचालयामध्ये किती घाण आहे ते. वारे पाटबंधारे ऑफिस आणि पाटबंधारे ऑफिसचा.